काल रात्री कलर्स मराठीवरती एक प्रोमो आला आणि त्यामध्ये आपण पाहतोय काय, तर सूरज झाडू मारतोय, पॅडी दादा आणि अंकिताला त्याचं खूप वाईट वाटतंय. पण खरंच या लोकांना मनापासून वाईट वाटतंय का? बिग बॉसच्या घरात सूरजवर खरंच अन्याय होतोय का? काही सगळी सिंपती देऊन प्रेक्षकांची ही लोकं मन जिंकायचा प्रयत्न करतात आहे. नक्की काय या व्हिडिओमध्ये मी सगळं तुम्हाला खरं सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Suraj chavan मातीतला साधा पोरगा बिग बॉसच्या घरात गेला. बिग बॉसच्या घरात गेल्यानंतर अजूनही बिग बॉसच्या घरातल्यांनी त्याला ॲक्सेप्ट केलेलं दिसत नाही आहे. त्याचं सगळ्यात मोठं कारण हे आहे की सूरज चव्हाणला घरामध्ये राब राब राबवून घेतलं जात आहे. तुम्ही अनसीन अनदेखा जर पाहिला असेल, एक्स्ट्रा मसाला पाहिला असेल किंवा आता जो बिग बॉसने प्रोमो आणला आहे तो पाहिला असेल, यामध्ये काय दिसतंय तुम्हाला? तर Suraj chavan फक्त काम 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 करतोय. आता मी या सगळ्या गोष्टी का बोलतोय याचे ना माझ्याकडे उदाहरण आहेत. सूरज चव्हाणला घरामध्ये 2 वेळा भांडी घासायला लावलं जातं. सूरज चव्हाणला झाडू मारायला लावला जातो. Suraj chavan ज्यावेळेस कचऱ्याच्या डब्यापाशी जातो कचरा टाकण्यासाठी, त्यावेळेस जान्हवी त्याच्याबरोबर भांडते. सूरजचे शूज नसताना सुद्धा सूरजला हे बोललं जातं की तू हे शूज उचल आणि बाथरूममध्ये नेऊन ठेव. त्यानंतर सूरजला जेवल्यानंतर टेबल साफ करायला लागतोय तिकडे. त्यानंतर आपण पाहिलं की निक्की असं बोलते की त्याच्या पर्सनल गोष्टी आहेत त्या बाथरूममध्ये घेऊन चल. सूरजला तुम्ही बिग बॉसचा गेम खेळायला आणलाय का या लोकांचं काम करायला आणलाय? सूरज एक माणूस आहे, तो तुमचा नोकर नाही आहे, ही साधी सरळ गोष्ट आहे. मी म्हणतो घरामध्ये दुसऱ्या ड्युटीज असतात, जसे की भाजी कापण्याची ड्युटी आहे, त्यानंतर जेवण बनवण्याची ड्युटी आहे किंवा इव्हन दुसऱ्याही ड्युटी असतात. ह्या ड्युट्या सूरजला काम मिळत नाहीत. सूरजचा चेहरा बघून सूरजला हे काम दिलं जातं आहे का आणि परत अशा सिंपती घेण्याचा प्रयत्न केला जातोय? नक्की काय केलं जातं आहे? एक साधा पोरगा बघून त्याला अशा प्रकारचे कामं दिली जातात का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. काय म्हणजे घरामधल्या लोकांचं म्हणणं तरी काय तुम्ही सांगा. एक वेळची भांडी करताना अभिजित सावंतला त्रास होतो म्हणून तो बोलतो की माझ्याबरोबर भांड्याला कोणीतरी पाहिजे, पण हा Suraj chavan 2-2 टायमाची एकटा भांडी करत होता. झाडूसुद्धा पूर्ण जे गार्डन एरिया आहे तो साफ करतोय. पण झाल्यानंतर यांचे टेबल पुसतोय, किचन कट्टा पण साफ करताना मी त्याचं फुटेज पाहिलेलं आहे. अशी कामं सूरजकडूनच का करून घेतले जातात आहे? पुढचा पण विषय घ्या. जर का एखादा वेगळा माणूस असता ना तिकडे, अभिजित सावंत किंवा इव्हन दुसरा कोणी घरातला माणूस असता, तर त्याला ह्या जान्हवीने विचारले असते की हे शूज तुमचे आहेत का? मग सूरजला बघून ह्या लोकांनी असं नाही बोललं की तुझे आहेत का, हे उचल डायरेक्ट. म्हणजे सूरज काय तिकडे तुमचा नोकर आहे? कोण आहे सूरज?
प्रोमो बघून बऱ्याच लोकांना सूरजविषयी सिंपती वाटली असेल, पण सूरजवर होणारा अन्याय दिसलाय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतंय की बिग बॉसच्या घरात सूरजवर अन्याय होतोय. सूरजला दुसऱ्यासुद्धा ड्युट्या दिल्या पाहिजे. सूरजच्या हातचं जेवण या लोकांना चांगलं लागणार नाही का? का सूरजला भाजी कापता येणार नाही का? का सूरजला झाडू मारता येतोय, जर का सूरजला भांडी साफ करता येतोय, जर का सूरजला टेबल साफ करता येतोय, तर सूरजला भाजीही कापता येऊ शकते, सूरजला चपातीही बनवता येऊ शकते. कारण त्याचे आई वडील लहानपणीच गेलेत म्हणल्यावर त्या माणसाला जेवण थोडंफार तर बनवता येणार. सूरजला कमीत कमी भात बनवता येत असेल, काहीतरी येत असेल ना. मग जेवणाच्या ड्युटीमध्ये त्याला तुम्ही कन्सिडर का नाही करत? तुम्ही त्या अरबाजलाच का कन्सिडर करताय? हे असे झाडू मारण्याचे कामं तुम्ही दुसऱ्याला का देत नाही आहे? घनश्याम दरवडेला फक्त बेडरूम सोडून बाहेरची सूरजची मदत कर म्हटलं तर हा छोटा पुदिनाला त्रास झाला आणि अंकिताला बोलला मी ते ड्युटी करणार नाही. मग सूरजनी तुमची खरकटी का काढायची? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून मला असं वाटतं की हा प्रोमो बघून जरी तुम्हाला असं वाटत असेल की अंकिता आणि paddy किती त्याच्याविषयी चांगला विचार करतोय, तर तसं नाही आहे. अंकिताच्याच हातात आहे सूरजला ड्युट्या देणं. मी अंकिताला इकडे ट्रोल नाही करत आहे, पण घरातील जेवढी सगळी लोकं आहेत ना, ते सूरजला जाणून बुजून अशा प्रकारचे काम देत आहेत. घराच्या बाहेर पण या माणसाने त्रास सहन केला आहे आणि आता घरातसुद्धा त्याला अशा प्रकारचा त्रास सहन करायला लागतोय. ही खरंच ना सहन न करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून बिग बॉसच्या मेकर्सने असा प्रोमो कापलाय आणि सूरजला योग्य ते फुटेज दिलेलं आहे. लोक असे बोलतात, त्यासाठी त्यांनी दाखवलं की सूरजची जर्नी किती कठीण आहे. घराच्या बाहेर पण त्याला असंच कमी लेखलं जातं आणि घरातसुद्धा त्याला असंच कमी लेखलं जातं आहे. हॅट्स ऑफ टू बिग बॉसचे मेकर्स, त्यांनी खरी रियालिटी जगासमोर आणली. ज्यांनी कोणी सूरजचं कास्टिंग केलं आहे, अभि सर असतील, केतन सर असतील, पुरुषोत्तम सर असतील, या सगळ्या लोकांना मनापासून माझा हॅट्स ऑफ आहे की तुम्ही एका चांगल्या आणि होतकरू मुलाला संधी दिली बिग बॉसच्या घरामध्ये आणि तुम्ही नो फिल्टर अशा गोष्टी त्याच्या दाखवत आहात, म्हणजे त्याचं सगळं दाखवत आहात. ही गोष्ट आम्हाला खरंच आवडते. एक गोष्ट आहे मित्रांनो की माणूस बघून जे आहेत ना गोष्टी केल्या जातात. खऱ्या आयुष्यात पण बघा, एखादा माणूस साधा गरीब दिसला ना की त्याला तशीच कामं सांगितली जातात. तसं सूरजचं घरामध्ये होतंय असं मला तरी वाटतंय. तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रकाराबद्दल मला नक्की सांगा कमेंटमध्ये. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.